यांच्या या जागेमध्ये बाळूमामाचे जे मूल आहे हे दफन केलेलं आहे. त्यावेळेला ज्या वेळेला अबॉर्शन झालं, अबॉर्शन नंतर जे मूल होतं ते इथं या ठिकाणी दफन केलेलं आहे.
हां.
या ठिकाणी दुसरं कोणाचाही इथं हात लावून किंवा हे करून चालत नाही, किंवा इथं जर कुठलं कार्य करायला आलं तर ते कार्य इथं होऊ सिद्धीस जाऊ देत नाही. त्यानंतर जी मगाशी बाळूमामाची माहिती सांगितली की बाळूमामा हे कुणाच्याही घरचं कधीही खात नव्हते, तर ज्यावेळा ती देवगडला बाळूमामा गेले होते यात्रेसाठी म्हणून, त्यावेळेला त्यांनी चार ते पाच दिवस फक्त चिरमुर आणि फुटाणं या आहारावर फक्त पाच दिवस त्यांनी हे केलेलं होतं. कोणाच्या घरचं त्यांनी अन्न किंवा हॉटेलमधलं जेवण कधीही त्यांनी घेतलेले नाही. या समाधीनंतर या ठिकाणी ज्यावेळेला बाळूमामा बाळूमामाच्या समाधीनंतर इथं मेंढरं घेऊन मी आलो होतो, मी स्वतः बाळूमामाचीच मेंढरं, पण इथं घेऊन आल्यानंतर या ठिकाणी जे जेव्हा दूध ठेवलं तर दूध संध्याकाळी जर ठेवलं तर सकाळी ते दूध नाहीसं होत होतं.
तुम्ही बर. बर. बर.
म्हणजे ते दूध ते मूल घेत होतं, याचा याचा अर्थ असा होतो.
बर. मग आता आता ह्या जागेला अजून कोण भेट द्यायला येते का? म्हणजे सत्यवाईचं सत्यवाईचं वंशज वगैरे आहेत त्यांच्या घराकडचं असं कोण वगैरे असं कोण आहे विषय?
बरीचशी लोक या ठिकाणी या येऊन दर्शन वगैरे घेऊन जातात. त्यांच्या घरचं कोणी येत कोणी नाही. कोणी येत नाही.
म्हणजे गाव ह्या भागातली लोक पाय पडायला येतात.
फक्त बाळूमामाचे जे जे आता जे नातेवाईक आहेत यांना बाळूमामाच्या बद्दल.
हा.